सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता पटकन खुश होऊन रमा तिच्या बेडरूममध्ये जाते आणि पटापट तिची कपड्याची बॅग भरते. तेवढ्यात आई आजी तिथे येते. रमाला बघून आई आजी म्हणते की अगं, फारच जय्यत आणि जोमाने तयारी चाललेली दिसते. तिकडे तुझा नवरा दुसऱ्या मुलीबरोबर फिरतोय, तुला काहीच कसं नाही वाटत ग रमा? तेव्हा रमा म्हणते की मी तेच म्हणते ना, माझा नवरा तिकडे दुसऱ्या मुलीबरोबर फिरतोय, त्याला जर काही वाटत नाही तर मी का वाटून घेऊ? रमा म्हणते की मग मी सुद्धा करेन मज्जा. तेव्हा आई आजी म्हणते की खरं रूप दाखवलं तेच तुझं आणि तुला मज्जा करायची, पैसे उधळायचे. तेव्हा रमा म्हणते की खरं रूप बाहेर नाही आलं, आता येईल आणि आता सगळ्यांचे खरे चेहरे बाहेर येतील. आई आजी म्हणते कुठे चाललीस? तर बॅग आदळून रमा म्हणते चालले माझ्या आईकडे. आणि लगेच रमा ही आई आजीच्या नाकावर टिचून तेथून निघून जाऊ लागते. तर आई आजी डोळे वटारून रमाकडे बघत असते. हसतच रमा आई आजी समोरून निघून जाते. तर इकडे आनंद आणि जान्हवी आता त्यांच्या कारमधून बाहेर फिरायला जात असतात. आनंद म्हणतो जानू, किती दिवसांनी आपण असं बाहेर फिरायला चाललोय. आनंद म्हणतो की जानू, किती मज्जा येते. तर जान्हवी म्हणते की बेबी, अरे तू मला हनीमूनसाठी काश्मीरला घेऊन जाणार होतास, पण तू मला तर कन्याकुमारीला घेऊन गेला. आनंद म्हणतो जानू, पण तिथे सुद्धा आपण किती मज्जा केली. तर जान्हवी म्हणते हो, तिथेही मी खूप मज्जा केली. तर तेवढ्यात आता पाठीमागून रमा ही सीटवरून उठून बसते. तर लगेच जान्हवी आणि आनंद रमाला म्हणतात की सॉरी सॉरी, तू गाडीमध्ये आहे हे आम्ही विसरलोच होतो. त्यानंतर आनंद म्हणतो की बरं रमा, म्हणतेस ते दोघं लोणावळ्याच्या रिसॉर्टमध्ये जातात, तर तुला तिथला ॲड्रेस माहीत आहे का? तर रमा म्हणते हो. जान्हवी म्हणते की तिथे गेल्यानंतर रेवा आणि अक्षय तिथे असतील ना, मग काही टेन्शन नाही. रमा म्हणते की असले नसले म्हणून काय झाले, आपण मज्जा करूयात ना. तर आनंद म्हणतो की हे मस्त झालंय आणि आपण खरंच तिथे मज्जा करू. त्यानंतर आता आनंद, जान्हवी आणि रमा तिघेही लोणावळ्याच्या त्या रिसॉर्टमध्ये आलेले असतात आणि जान्हवी आता रमाचा हात धरून रमाला ते सर्व रिसॉर्ट दाखवत असते. त्यानंतर आता आनंद हा रिसेप्शन समोर येऊन 2 रूम बुक करतो आणि एक रूम रमाला देऊन जान्हवी सोबत आनंद आता दुसऱ्या रूममध्ये निघून जातो. इकडे आता जान्हवी आणि आनंद त्यांच्या रूममध्ये येऊन लगेच दोघेही गप्पा मारू लागतात. तर जान्हवी म्हणते की खूप मज्जा येते मला आणि असंच आपण नेहमी मध्ये मध्ये यायला हवं. तर आनंद म्हणतो एक्झॅक्टली जानू. जान्हवी म्हणते की ॲक्च्युली पार्थ जर माझ्या जवळ असला ना तर मला खूप चांगलं वाटतंय. माझा पार्थ वेळेवर अभ्यास करतोय की नाही, तो video गेम बघतोय का, तो स्कूलला व्यवस्थित जातोय का, त्याची प्रोजेक्ट व्यवस्थित करतोय का, या सगळ्यांचं मला टेन्शन असतं, असं आता जान्हवी आनंदला बोलते. जान्हवी म्हणते की बेबी, मी असा विचार करून काही चुकीचा विचार करते का? तर आनंद म्हणतो की तू बरोबर विचार करते जान्हवी. आणि प्रेमाने आनंद जान्हवीला जवळ घेतो. इकडे आता रिसॉर्टच्या एका दरवाजात अक्षय बाहेर येतो आणि त्याचा मोबाईल वर धरत म्हणतो इथे रेंज काय येत नाहीये. तर आता दुसऱ्या दरवाजाने डोक्यावर ओढणी घेऊन रमा ही तिथे आलेली असते. त्यानंतर आता अक्षय रमाला फोन लावतो, तर पटकन रमा ही दुसऱ्या दरवाजाकडे पळत जाते आणि अक्षयचा फोन घेते. तर अक्षय म्हणतो, पोचलो ग रमा. तर रमा म्हणते की अच्छा अच्छा, पोचले का, मग काय करताय? तर अक्षय म्हणतो, इकडे खूप सुंदर आहे. तर रमा म्हणते, हो का? तर रमा म्हणते, काय करताय मग? तर अक्षय म्हणतो, एवढं हळू का बोलतेस रमा? तर रमा म्हणते, कुणी ऐकेल ना म्हणून. तर अक्षय म्हणतो, अच्छा अच्छा. बाहेर येत अक्षय म्हणतो की रमा, मी तुला खूप मिस करतोय इथे, तू आता इथे असायला हवी होतीस. तर रमा म्हणते, हो का, मग त्यात काय अवघड आहे? तर अक्षय म्हणतो, काय ग रमा. अक्षय म्हणतो की तू तिकडे रमा आणि मी इकडे, कसं शक्य आहे हे? तर रमा म्हणते की तुम्ही जर मला प्रेमाने हाक मारली ना तर मी येईन तिकडे. तर अक्षय म्हणतो, असं आहे का? आणि अक्षय म्हणतो की रमा ये इकडे. तेव्हा रमा म्हणते की असं नाही, डोळे झाकून तुम्ही प्रेमाने हाक मारा. डोळे झाकून अक्षय लगेच रमाला म्हणतो की रमा प्लीज आत्ता तू माझ्यासमोर ये ना प्लीज. तर लगेच रमा मोबाईल ठेवत आता बाहेर येऊन अक्षय समोर येते. तर आता रमाजवळ येऊन म्हणते, उघडा डोळे. तर अक्षय डोळे उघडून रमाला बघतो आणि लगेच अवाक होतो आणि मोठ्याने ओरडत म्हणतो की ए रमा. तर लगेच पाठीमागून एक बाई अक्षयला बघते. तर अक्षय म्हणतो की काही नाही काही नाही, माझी बायको आहे. तर अक्षय म्हणतो की रमा तू इथे कशी? तर रमा म्हणते की आले मी बरोबर. पटकन आता अक्षय हा आतमध्ये जातो आणि पटकन बाहेर येतो. तर आता अक्षय आणि रेवा ज्यावेळेस रिसॉर्टमध्ये येत असतात त्यावेळेस ड्रायव्हर हा गाडी चालवत असतो. तर रेवा म्हणते की तुम्ही कसे काय इथे? तर लगेच तो ड्रायव्हर म्हणतो की ॲक्च्युली दुसरा ड्रायव्हर बाहेर गेला आहे म्हणून मी आलो आहे. ड्रायव्हर म्हणतो की तुम तो एकदम सेम टू सेम दिख रहे हो, जुडवा जुडवा, नहीं जा रहे हो क्या? तर आता रमाने त्यावेळी ड्रायव्हरला फोन लावलेला असतो. तर तो ड्रायव्हर आता रमाला बरोबर लोणावळ्याच्या त्या रिसॉर्टमध्ये चालल्याचे सांगतो आणि रमाला ते कळताच आता रमा ते अक्षयला सांगते आणि म्हणते की मी बरोबर मग आले इथे. तर अक्षय डोक्याला हात लावतो. तर अक्षय म्हणतो की पण तू इथे कशी आलीस? तर रमा म्हणते ते मी नंतर सांगते. तेवढ्यात रेवा आता मोठ्याने अक्षयला हाक मारते. तर रमा म्हणते की तुम्ही आता जा. अक्षय थोडा बाजूला जातो आणि पुन्हा पळतच अक्षय रमाकडे येऊन रमाला भरगच्च मिठी मारतो आणि प्रेमाने रमाचा किस घेत आता अक्षय पुन्हा आता आतमध्ये जातो. तर इकडे रमा हसतच म्हणते की रेवा आता तुझी कशी चटणी करते ते मी बघच. आणि आता इकडे अक्षय हा रेवाकडे रूममध्ये येतो. अक्षय म्हणतो काय झालं? तर रेवा म्हणते की चल ना अक्षय आपण बाहेर फिरायला जाऊ. तर अक्षय म्हणतो की नको नको, बाहेर खूप थंडी आहे, एक काम कर तू बाहेर जाऊन तूच ग्राउंडवर चक्कर मारून ये, मी इथेच थांबतो. तर रेवा म्हणते की अक्षय आता तू बाहेर कुणाशी तरी बोलत होता. तर अक्षय म्हणतो की हा हा मी फोनवर बोलत होतो. तेव्हा रेवा म्हणते तू रमाला पुन्हा फोन केला होता का?
अक्षय म्हणतो, ऑफिशियल बायको आहे ना, आपण पोचलो म्हणून तिला कळायला नाही का पाहिजे? तर रेवा म्हणते, मग तिला video कॉल कर ना. तर अक्षय म्हणतो, कशाला? रेवा म्हणते की आपण इथे पोचलो आणि किती सुंदर नजारा आहे हे तिला दाखवूयात ना. अक्षय म्हणतो, कशाला उगाच. रेवा म्हणते की मी तिला video कॉल करून हे सगळं दाखवणार आहे. आणि रेवा लगेच रमाला video कॉल करते. तेव्हा रेवाचा आलेला video कॉल बघून आता रमाला मोठा धक्का बसतो. इकडे आता रेवाने फोन लावलेला बघून अक्षय विचार करतो की आता जर रमाने फोन उचलला तर प्रॉब्लेम होईल. तर आता लगेच रमा एक आयडिया करते आणि अंगावर कंबल घेऊन रेवाचा फोन उचलते. तर रेवा म्हणते की एवढा फोन उचलायला का टाईम लावला रमा? तेव्हा रमा म्हणते, काय सांगू, तू तिकडे माझ्या नवऱ्याला घेऊन गेले आणि इकडे मी आजारी पडले. रेवा म्हणते, पाठीमागचं तर रमा काहीच दिसत नाही. तेव्हा रमा म्हणते की मी झोपले, मला ताप आलाय ना, मग अंगावर कंबल घेतलं, तेव्हा तू माझ्या नवऱ्याला इकडे पाठवून दे ना. रेवा म्हणते, सॉरी गा, आम्ही खूप लांब आलोय. तर रमा म्हणते की कुठं आले तुम्ही? तेव्हा रेवा म्हणते की मसुरी. रेवा म्हणते की बरं ते जाऊ दे रमा, मला तुला काहीतरी दाखवायचं. आणि रेवा लगेच अक्षय समोर मोबाईल धरते. तर अक्षय आता रमाला बघतो आणि रमा अक्षयला. त्यानंतर रेवा आता तिची सगळी रूम रमाला दाखवते. तर रमा म्हणते की तुझा बेड कुठे आहे? तर रेवा म्हणते की आमचा एकच बेड आहे. तेव्हा रमा म्हणते, दोन रूम का नाही घेतल्या मग? तेव्हा रेवा म्हणते, अवायलेबल नव्हत्या ग. रमा म्हणते, तू तिकडे काही कर, पण इकडे आल्यानंतर हे माझ्याजवळ झोपणार आहे. तेव्हा रेवा म्हणते, बघू तिकडे आल्यानंतर अक्षयचा विचार बदलला तर. तर रेवा म्हणते की चल बाय बाय. आणि रेवा फोन ठेवते आणि हसतच अक्षयला म्हणते की रमाला जळवायला खूप मज्जा आली अक्षय. तर अक्षय आता रेवाला म्हणतो की तू तिच्यासोबत खोटं का बोलली आपण मसुरीला आलो म्हणून? खरं सांगून टाकायचो ना आपण लोणावळ्याला आलो म्हणून. अक्षय म्हणतो की इकडे येऊन रेवा तू आपल्यासाठी एकच रूम बुक केली. तेव्हा रेवा म्हणते की आपण एकत्र येत नाही ना, कन्व्हर्सेशन व्हायला पाहिजे, आपल्यात संभाषण व्हायला पाहिजे. तर अक्षय म्हणतो बरोबर. त्यानंतर आता रेवा अक्षयच्या एकदम जवळ येऊ लागते. अक्षयच्या तोंडावर हात फिरवत म्हणते की अक्षय, मला सुद्धा वाटतं की आपण एकत्र यावं, आपण एकमेकांसोबत वेळ घालावा. अक्षयला जवळ घेत रेवा म्हणते की अक्षय, मला तुझ्यासोबत खूप टाईम स्पेंड करायचा आहे आणि माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे रे. तर रेवा म्हणते, मी काय करू? तर अक्षय म्हणतो, काहीच नको करू. तेव्हा रेवा ही आता धक्का बसून अक्षयकडे बघू लागते. इकडे आता रमा तिच्या बेडरूममध्ये विचार करते की तिकडे रेवा काय करत असेल आणि जाऊ का मी तिकडे आणि देऊ का रेवाला आश्चर्याचा धक्का. तेवढ्यात आता वेटर जेवणाची ऑर्डर घेऊन येतो. तर रेवा म्हणते, एक मिनिट, ही ऑर्डर आम्ही नाही दिली. वेटर म्हणतो की तुम्हीच दिली म्हणून मी घेऊन आलो तुमच्या रूममध्ये. तर अक्षय म्हणतो की मीच दिली कारण मला खूप भूक लागली होती ना. रेवा म्हणते की एक मिनिट, आम्ही हे ऑडिट नाही केलं आणि मी तुमच्या मॅनेजरला सांगते. तर इकडे अक्षय म्हणतो की छान झाले जेवण. आणि आता रेवा ती मॅनेजरकडे जात असताना दरवाजा उघडते तर समोर रमा आता रेवा समोर आलेली असते. तेव्हा रमाला बघून रेवाला तिसरा मोठा धक्का बसतो आणि रेवाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तेव्हा आता रेवा समोर येऊन रमाने रेवाला तिसरा आश्चर्याचा धक्का दिलेला असतो.
तर आता रमा आणि अक्षय कसा रिसॉर्टमध्ये एन्जॉय करतात आणि रेवाच्या खोट्या प्रेग्नन्सीचे पितळ कसे बाहेर काढतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.